स्नेहसंमेलनाच्या काळामध्ये, म्हणजे साधारण जानेवारीच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात जेव्हा स्नेहसंमेलन होतं तिथपर्यंत जे काही माध्यमातून मोठ्या स्क्रीनवर स्नेहसंमेलनाच्या वेळेस दाखवतो आणि त्याच वेळेस दुसऱ्या बाजूला जे काही शिक्षक प्रतिनिधी दरवर्षी निवडले जातात नवीन, ते त्याचं वाचन करतात. म्हणजे एका बाजूला स्लाइड शो दिसत असतो आणि दुसऱ्या बाजूला ते वर्षभरात घडलेल्या घटना त्याला अनुसरून वाचन करत असतात. अशी एका बाजूला स्क्रिप्ट चालते आणि एका बाजूला हा स्लाइड शो चालतो. हा स्लाइड शो आहे. मी त्याचा
सर, एक मिनिट. अ, दहा वर्षापेक्षा जास्त वर्ष झाली हा उपक्रम चालू आहे आणि हा स्लाइड शो पूर्ण सर करतात.
दोन हजार सात पासून हा उपक्रम चालू आहे. तेव्हा आमच्या मुख्याध्यापिका श्रीमती शीलाताई पत्की यांनी मला बोलून सांगितलं की आपल्याला स्नेहसंमेलनामध्ये हा व्हिडिओ अशा पद्धतीचा स्लाइड शो बनवायचा आहे, तुम्ही कराल का? म्हटलं करेन, प्रयत्न करेन. मग त्या वर्षी पहिल्यांदा आम्ही सुरुवात केली, तिथून नॉनस्टॉप हा कार्यक्रम चालू आहे. आता त्यातलेच जे काही स्लाइड्स आहेत पीपीटीतले ते आपण व्हिडिओत कन्व्हर्ट केले, कारण त्यांना व्हिडिओ पाहिजे आहे, कारण त्यांना तिथे व्हिडिओ दाखवायचा आहे, म्हणून आम्ही त्याला व्हिडिओत कन्व्हर्ट केलं मी जरा काल, आणि त्याला बॅकग्राऊंड जे काही आमची प्रार्थना आहे ती दिलेली आहे आणि त्याला शेवटी उंच माझा धोकाचं एक टायटल सॉन्ग जोडलेलं आहे, कारण उंच माझा धोका ही सिरियल रमाबाई रानडे यांच्या जीवनावर आधारित होती आणि तेच आमचं आता ध्येयगीत आहे असं समजूया.
रमाबाई रानडे आणि रमाबाई रानडे आमच्या संस्थानिक आहेत.
हा, तर मुळात ही संस्था पुण्याची आहे. दोन हजार तेवीस साली आम्हाला शंभर वर्ष पूर्ण झाली, शताब्दी आम्ही साजरी केली आणि एकोणीसशे तेवीसला ती स्थापना आहे. इथे दादासाहेब मुळे यांनी या ठिकाणी त्याला प्रोत्साहन दिलं आणि अशा पद्धतीने रमाबाई रानडे साहेबांच्या माध्यमातून त्या काळात जे काही शिक्षणाचं त्यांनी वाण घेतलेलं आहे ते अजूनही तो वसा या ठिकाणी आम्ही कार्यरत ठेवलेला आहे. आणि विशेष म्हणजे आम्ही आमची जी अपॉइंटमेंट झालेली आहे, खरं सांगतो आम्हाला कोणाकडूनही एक रुपये त्यांनी कधी घेतलेला नाहीये आणि त्यांचं एकच म्हणणं आहे की तुम्ही जे काही करत आहात ते प्रामाणिकपणे आणि पूर्ण शंभर टक्के या ठिकाणी तुमचं योगदान द्या. त्या तळमळीतनं जे आमचं ध्येयवाक्य आहे, मना चंदनाचे परित्वाम झिजावे, म्हणजे माणसाचं जे काही शरीर आहे ते किंवा मन आहे ते तन मन धन तुमचं इथे झिजलं पाहिजे आणि तुम्ही पूर्ण समर्पित झाला पाहिजे, अशा उद्देशाने आम्ही कार्य करत आहोत. आणि त्याच्यातूनच जे काही सर्व लोकांनी मिळून, कारण माझ्या एकट्याचं काम नाही आहे, सर्व लोकांनी त्या त्या उपक्रमामध्ये जिथे जिथे त्यांनी कार्य केलेलं आहे त्याचे फोटोज ते मला पाठवतात आणि मग आम्ही ते एकत्र जोडून त्याच्याबद्दलची माहिती गोळा करून हे अपडेट करत असतो आणि हे सादर करतो तुमच्यासमोर. तो सगळा वर्षभरातला जे काही उपक्रम आमच्याकडे होतात ते तुम्हाला step by step step by step या ठिकाणी बघायला मिळते. पाहूया.
हीच आमची प्रार्थना, हेच
नाही नाही, पीपीटी आहे व्हिडिओ बरोबर.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
पुढं.
धर्म, जाती, प्रांत, भाषा, द्वेष सारे संपू दे. एक निष्ठा, एक आशा, एक रंगी रंगू दे.